आज लोकनेते gopinathmunde यांची 11वी पुण्यतिथी आहे. याच अनुषंगाने जे महाराष्ट्रभरातले जे मुंडे समर्थक आहेत ते gopinathmunde यांच्या समाधीस्थळी येऊन जे आहेत ते नतमस्तक होत आहेत. यातच ओबीसी आंदोलक जे वाघमारे सर आहेत ते देखील आले. काय सांगाल सर, मुंडे साहेबांच्या चरणी नतमस्तक झाला?
खरं तर ज्या माणसामुळं अनेक नेत्यांना घडवण्याचं काम केलं, अनेक खासदार, आमदार, मंत्री लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी घडवण्याचं काम केलं. त्यांनी कधीही जातपात पाहिली नाही, परंतु आज ओबीसींचा भटक्या विमुक्तांचा मसिहा आणि ओबीसी भटक्या विमुक्ताचा तारणहार गेल्या 2014ला नियतीनं आपल्यातून आमच्यातून हिरावून घेतला. खरं तर ह्या लोकनेत्याचं स्मृतीस्थळाचा आम्ही आशीर्वाद घेण्यासाठी गेल्या 10 वर्षापासून येत आहोत. खरं तर आमचं उपोषण संपल्याच्या नंतरसुद्धा पहिला आम्ही लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या स्मृतीस्थळाचं दर्शन घेऊन या राज्यामध्ये लोकजागृती, ओबीसी जागृती करण्याचं काम केलं. खरं तर मुंडे साहेब आज राज्यात हयात असते, देशात आणि राज्यात वेगळं चित्र असतं, कारण मुंडे साहेबासारखं सर्वसामान्यासाठी काम करणारा एकही नेता राज्यात आणि देशात उरलेला नाही. कारण मुंडे साहेबाचं काम, मुंडे साहेबांनी गरिबी आणि मुंडे साहेबांनी सर्वसामान्यात वावरलेला असल्यामुळं मुंडे साहेबांना सर्व गोष्टीची जाण होती. असा नेता राज्यात आणि देशात सध्या तरी आम्हाला दिसत नाही. त्यामुळं मुंडे साहेबाच्या जाण्यानं या राज्याचं आणि देशाचं मोठं नुकसान झालं आहे. तेच मुंडे साहेबाच्या आशीर्वादानं एखादा नवीन कोणीतरी नेता आणि पंकजाताईच्या रूपानं नेतृत्व मिळावं आणि या राज्याला देशाला नवीन दिशा द्यावी आणि राज्याला देशाला गोरगरिबाला न्याय मिळावा अशी मुंडे साहेबाच्या चरणी आम्ही प्रार्थना केली. आणि आम्ही येणाऱ्या काळातसुद्धा मुंडे साहेबाच्या स्मृतीस्थळावर नतमस्तक होण्यासाठी अनेक वेळा येत राहू, मुंडे साहेबाचे आशीर्वाद घेण्यासाठी येत राहू आणि मुंडे साहेबाचे आशीर्वाद घेऊनच आम्ही राज्यभर ओबीसीची जागृती आणि चळवळ पुढे नेण्याचं काम करत राहू.
नक्कीच आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते होते ओबीसी आंदोलक जे होते नवनाथ आबा वाघमारे. त्यांनी सांगितलं की मुंडे साहेबांनी ज्या प्रकारे ओबीसीसाठी चळवळ केली त्याचप्रमाणे आम्ही देखील यापुढे चळवळ करत राहू.